ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
क्रिकेटच्या वादातून इचलकरंजीत युवकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला. क्रिकेट खेळताना निर्माण झालेल्या जुन्या वादातून येथील जिजामाता मार्केटमध्ये युवकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. सूरज अशोक कुमार राठी, वय 32, राहणार नारायणपेठ असं जखमी युवकाचं नाव आहे. या प्रकरणी प्रणव मानकर व समर्थ राजकुमार जाधव हे दोघे जण स्वतःहून पोलिसात हजर झाले असून त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. सोमवारी भर दिवसात झालेल्या या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की नारायणपेठ परिसरात राहणारा सूरज राठी हा जिजामाता मार्केट परिसरातील मुलतानमल बाबूलाल अँड कंपनी या कापड पेढीवर दिवाणजी म्हणून काम करतो. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे तो पेढी उघडण्यासाठी आला होता. पेढीचे शटर उघडत असतानाच पाठीमागून आलेल्या दोघांनी त्याच्यावर अचानकपणे कोयत्याने हल्ला केला. लाथा मारत सूरज याला खाली पाडले आणि कोयत्याने डोक्यावर वार केला. अचानक झालेल्या या हल्ल्याने भेदरलेल्या सूरज याने जीव वाचवण्यासाठी समोरच असलेल्या बाबूलाल चोपडा यांच्या पेढीत शिरला, परंतु हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत पेढीत घुसले. त्या ठिकाणी त्याच्यावर पुन्हा पुन्हा कोयत्याने वार केले. यावेळी वार चुकवत सूरज हा पेढीतील बाथरूममध्ये शिरला व त्याचा दरवाजा लावून घेतल्यामुळे तो बचावला. सूरज याच्या डोक्यात, दोन्ही हातावर, खांद्यावर वार झाल्याने पेढीवर ठिकठिकाणी रक्ताचा सडा पडला होता. घटनास्थळी कोयता टाकून हल्लेखोरांनी पलायन केलं. घटनास्थळी घड्याळ, अंगठी, कानातील बाली पडल्याचे पोलिसांना मिळून आले. नागरिकांनी राठी यास तातडीने खासगी रुग्णालयात दाखल केलं. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी पथकासह भेट देऊन पाहणी केली. फॉरेन्सिक लॅब पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं होतं. घटनेनंतर संशयितांनी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर राहून कबुली दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.